माझी ऍक्टिंग बघू शकता, निघत नाही तर माझी एक ट्रिक आहे बघा रे. आता पर्याय नाही दुसरा. एवढा कडक झाले तो. पहिला एक गाणी वाजेल, त्या गाण्याचा कडवा असेल, तो कडवा आपण ऐकायचा आणि तसाच रिपीट
आणि जोरदार असाय.
थांबा थांबा थांबा.
प्रत्येकाने एक एक टाइम बोलायचा.
सैया.
अरे पण ते सैया सैया सैया
ए मिलिंद.
सैया. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. तर जय एकविरा. तर आता मी आलो अनुच्या घरी, केक बिक कट केला. तुझ्याकडे व्हिडिओ आहे ना?
Yes bro.
हा, मग ते मला पाठव. मी जरा लेट आलो, जरा यायला मला उशीर झाला. तर आम्ही इथे एक गेम खेळणार आहे आणि रील्स पण करणार आहे. तर सय्या म्हणून गाणी आहे. बाकी तुम्ही कंटिन्यू राहा. जेव्हा आपली सगळी पोरं आहेत आणि बर्थडे बॉयला पण घ्यायचं आपण. आणि तास तास बोलताय ना त्याला?
Tax tax.
हा, तर ते तुम्ही कंटिन्यू राहा. बघा जरा, हे बर्थडे बॉय, बर्थडे बॉयचे डोले बघा, माकडासारखं करतोय.
Birthday boy आला.
अरे पण हाय काय?
हा, सत्यनारायणची पूजा आहे.
टाक्स.
ऐका सत्यनारायणाची कथा.
फक्त कोणाची कमी आहे? आ फक्त जरा यायचं.
बघा
सासूसनी केली पाटी ना जाऊया कला तुझी खोटी. काकू हसते. काकू इकडे दाखव जरा, तोंड दाखव.
पडद्यामागचे कलाकार.
हे भारी होतं. तर चला आता आपण कंटिन्यू करू. तर आपल्या पहिला एक गाणी वाजेल, त्या गाण्याचा कडवा असेल, तो कडवा आपण ऐकायचा आणि तसाच रिपीट
आणि जोरदार असाय.
थांबा थांबा थांबा.
प्रत्येकाने एक एक टाइम बोलायचा.
हा चला.
तर चालू करूया. तू पहिला फोनवर बोलून घे. तर मंडळी, गेम असा असेल की प्रत्येकाच्या तोंडामध्ये पाणी असेल. ओके. आणि थांब रे, थांब.
थांब आज.
नाही काय?
आता मस्त नको करू, मी त्यांना गेम समजवतो. प्रत्येकाच्या तोंडामध्ये पाणी टाकलेलं असेल आणि तुम्हाला मी ऑडिओ ऐकवतो, तुम्ही पण ऐका का ऑडिओ.
हे आहे. ठीक आहे, समजला?
ऑडिओ समजला? ऑडिओ समजला ना? सगळ्यांना समजला ना?
हो.
तर आपला ऑडिओ असा होता सय्यावाला. तर आता प्रत्येकाची ही बारी असेल. तर पहिला आपला बर्थडे बॉयलाच आपण मध्ये घेऊन येऊ. आणि बाकी आपण सगळेजण पाठी असणार. तर प्रत्येकाच्या तोंडामध्ये पाणी असेल आणि जसा हा सूर लावेल, ज्याला कंट्रोल न होईल, जो थुकेल त्याची इकडे बारी असेल. बाकीचे सगळे पाठी असतील. तर तुम्ही कंटिन्यू राहा. तुम्हाला बाकी पुढे पुढे हा?
म्हणजे किती फेऱ्या होणार आहेत?
सात, आठ, जेवढ्या जेवढ्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या.
ठीक आहे, चला बघू.
थांब, थांब, किती जण आहेत तेवढ्या वेळेलाच हे करा.
कंटिन्यू. हा?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक दोन तीन, चार, पाच, सहा, सात आणि मी आठ. आठ.
म्हणजे आठ वेळा.
तर पहिला उद्घाटन बर्थडे बॉय कडे, नंतर ज्याच्या तोंडात ना पाणी निघेल तो इथं बसेल. हा, ओके. तर थांब रे, थांब थांब थांब, लगेच चालू नका करू, थांब जरा. मंडळी, गेम स्टार्ट करतोय आणि परत एकदा मी ऑडिओ ऐकवतो.
असं बोलायचं.
ओके, हा सेम. तर चला आता गेम स्टार्ट करूया.
घ्या तोंडात पाणी.
त्यांनी तोंडात पाणी घेतलाय. ए घे घे, पटापट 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 फटाफट फटाफट.
अरे पटपट आणि लगेच बसा इथं.
फटाफट फटाफट फटाफट.
अरे बसा ना.
लाईन टू लाईन घ्या, लाईन टू लाईन घ्या, लाईन टू लाईन घ्या.
आराम आरामशीर घ्या.
कॅमेरा सेट करू का?
ए इकडे इकडे, एक जण इकडे. ए घे लवकर.
हळूहळू घ्या.
एक सेकंद, कॅमेरा सेट करू दे ना.
घे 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 घे. घे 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 लवकर, सटासट सटासट घे लवकर. ए गाल नुसतं फुगून नाही ठेवायचे आहेत. <laughs> या आधीच.
कॅमेरा सेट करावा लागेल.
ए घे घे लवकर दे, परत कॅमेरा सेट करतो मी. तेजा, ए तुला वाकडा, उभा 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 उभा. ओके ना? ए भाई, गाल फुगवायचे नाही, भरायचे पाणी आकार.
अरे पिशवी आहे.
ओके ओके, ठीक आहे. मी आधीच आधीच. अरे आईच्या गावात यो या आधीच थुकला, यो बी थुकला.
एनी गिळला. अरे एनी गिळला, एनी गिळला.
ए गिला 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 गिला. याला कॅमेरा सेट करू दे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
हम्म? हम्म?
सैया.
हम्म? हम्म?
सैया.
आईस.
नाही, मी नाही पाणी प्यायचा. मी नाही ना, मी कसं पाणी पिईन? चालून दे. अरे पण ते फोटो काढला. ए, लवकर ये रे. लवकर या. सैया. थांब, थांब, थांब. कसर खाली. हा. सैया, सैया. चला या, या, या. आईच्या गावात. ए, लवकर लवकर.
सैया. चुकला, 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 चुकला. सैया. सैया. सैया.
ना, बंटी, बंटी रुकला पाहिजे. सैया. कुठलं गाणं काय?
अरे तू बोल सैया.
सैया, सैयाच बोलते काय? सैया.
सैया.
सैया सैया.
सय्या.
ए मिलिंदा बाकी आता. आता मिलिंदा बोलतो. मी वाचू की नको वाचू?
सय्या.
तर गाईज बघू शकता, अशा प्रकारे आपला खेळ झालेला आहे संपूर्ण पूर्ण.
हॅलो गाईज, तर तुम्हाला गेम कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
साफ नाही केलं तर माझा गेम एकदम.
आता याला लादी पुसायची आहे. डोळे दुखायला लागले.
डोला कुठला, गाल दुखायला लागले. हा चल बाजू याचं पाय.
हे बघा, हे बघा. या आणि जर साफ नाही केला की या बर्थडे पण नाही नाही.
केली. काय सोनच नाही काय?
नाही नाही.
सासूस नाही.
आप यहाँ आए किस लिए?
आपने बुलाया इसलिए.
मग आता काम कर, पोरांपोर शाल ते शालन द्यायचा शाल. या बघा आमचा बर्थडे बॉय.
कामाला लागला.
यो भाई चालू व्हायच्या अगोदर वाक, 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 वाक. तर चला, यो बघ, यो आणि नकुल सेम कॅटेगरीचे होते हा का?
बरोबर बोलला.
वाक, वाक, चालू आहे.
गाईज, उद्या नक्की ब्लॉग मध्ये बघा.
ब्लॉग नक्की बघा. आता आम्ही इकडनं जेवायला जाऊ, पक्की भूक लागले आणि पाणी पिऊन पिऊन यांचा पोट भरलाय सगळ्यांचा. तर चला आता अनुच्या घरना. काकी बाय बाय, भेटू नंतरला. ब्लॉग नक्की बघा, आजचा ब्लॉग पक्का स्पेशल असेल. Bye bye. तर मंडळी, आता आम्ही जेवायला मस्त, तुम्ही बघू शकता.
टिक्के के पीस में आ रहे हैं.
सब लोग को मिलेगा?
हाँ, पीस सबको आएगा.
हाँ, ठीक है.
हो जाएगा ना, क्योंकि अभी
शर्ट ऑर्डर देते बर्थडे बॉय.
तो उसमें एक पीस कम आएगा या फिर फुल.
नहीं, फिर आप जो बोल रहे हो क्या?
पक्की भूक लागली, जेवू, जेवून आल्यावर भेटू.
कौन सा हो?
चिकन भुना.
ना.
तर मंडळी, जेवायला बसलो, आता स्टार्टर आले.
ए ते घे ना, वदनी कवळ घेता ना मग या.
नको, आता व्हेज नॉनव्हेज खातो ना.
हा मग ठीक आहे, बाकी सगळ्यांचं नाही घ्यायचं.
आता असं केलेलं आहे.
काल व्हेज खाल्लाय जीवावर, आज नॉनव्हेज खातो.
बंटी आला नाही हा मला अजून.
या खायला त्याची ये. त्याचा 45 दिवस नॉनव्हेज नाही खायचे म्हणून तेजूला दिलाय ब्लॉग करायला. आणि असला कडक लागतो ना शेजवान आणि तेजू एकच नंबर लागतो.
ते इथं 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 हा बघ, हा बघ, मी तर डायरेक्ट आता.
पण मला त्याचा काहीच फरक पडत नाही,
तेजू पण फरक पडला पाहिजे.
कारण की मी एवढा असा आहे नाही का नॉनव्हेजसाठी 16 वर्ष तर मी बिना नॉनव्हेज चालू शकतो. आता काय
एक टायमाला नॉनव्हेज तर सोडू शकतो पण पॉईंट राहू नाही शकत.
ऐसा मत करो मेरी जान.
बरोबर आहे की नाही बाई?
बरोबर बरोबर
हा मग
नाही, बरोबर नाही, चुकीचं, खूप चुकीचं आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
काय?
नको भाई, जाऊ दे भाई, जाऊ दे. नको नको, प्लीज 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 सोड, प्लीज सोड.
ए आमला खाऊ दे. काय कच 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 कच.
नाही डायरेक्ट काच, एकदाच एकदाच काच काय
अरे बस गप्पा तिकडं. नॉनव्हेजच्या ह्याला हात लागतो, लाज शरम आहे. ही रे.
जाऊ दे भाई, मार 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 मार.
बस इकडं. थांब घडी बाबा, उलटी झाली.
बर्थडे नीट राहा, नाही आडवा करून सोडील.
सोडतोय सोडतोय बस. असाच राहा.
तर मंडळी जेवण बिवण झालंय आणि आता आईस्क्रीम घ्यायचा टाइम झालाय भाई.
माझी ऍक्शन बघू शकता, निघत नाही तर माझी एक ट्रिक आहे बघा रे. आता पर्याय नाही दुसरा.
एवढा कडक झाले तो.
चांगल्या बोले.
चला मी कोण घेतले आता भारी. चला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय, जय एकविरा.